जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट सर्जा याची विक्री होणार अशी चर्चा कानावर येत होती. मात्र खरोखरच आज आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट सर्जा आज स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा राहिला नाही आहे. तर मित्रांनो, आज स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाची विक्री झालेली आहे. तर मित्रांनो, आजपासून आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट सर्जा अभिजित पांडुरंग पवार फलटण यांच्या नावावरती पळणार आहे. मित्रांनो, अभिजित पांडुरंग पवार फलटण यांनी आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाची विक्रमी अशी खरेदी केली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा 61 लाखाला खरेदी केला गेला आहे. तर मित्रांनो, ज्या बैलाने आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव जगभर केले होते, तो सर्जा आता आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या नावाने पळणार नाही. तर मित्रांनो, आजपासून सर्जा हा अभिजित पांडुरंग पवार फलटण यांच्या नावावरती पळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.